शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. महाराष्ट्र शासनाने सांगितल्याप्रमाणे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना 10,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे मदत निधी देण्यास महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेली आहे. काही जिल्ह्यांसाठी यापूर्वी हा GR आलेला होता आणि आता विदर्भातील जे काही 10 जिल्हे आहेत, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशीम या जिल्ह्यांसाठी या आपल्या येणाऱ्या रब्बी हंगामासाठी जो काय बियाणे आणि इतर अनुषंगिक शेतकऱ्यांचा जो खर्च असतो तो खर्च भागवण्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शासनाने मदत देण्यास मंजुरी दिलेली आहे. या GRच्या माध्यमातून आपण कुठल्या जिल्ह्याला किती मदत निधी भेटलेला आहे, त्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे, ही सर्व माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे हा निधी कसा मिळणार आहे तोही या व्हिडिओच्या शेवटी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा अशी मी विनंती करतो. शेतकरी बांधवांनो, आपण पाहूयात की ह्या 10 जिल्ह्यांसाठी टोटल जो निधी दिलेला आहे, विदर्भातील हे 10 जिल्हे आहेत यांच्यासाठी जो टोटल निधी आहे तो 2262 कोटी 43 लाख 39 हजार हा निधी हा वरील 10 जिल्ह्यांसाठी दिलेला आहे. आता आपण सुरुवातीपासून ह्या GR विषयी माहिती पाहूयात. हा GR Maharashtra शासनाने 4 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा जो काही महसूल आणि वन विभाग आहे त्या अंतर्गत जे काही अतिवृष्टीबाधित शेतकरी आहेत किंवा पूरबाधित शेतकरी आहेत त्यांना रब्बी हंगामासाठी बियाणे तसेच इतर खर्चासाठी मदत निधी म्हणून हा GR त्यांनी निर्गमित केलेला आहे 10,000 प्रति हेक्टरी याप्रमाणे. आपण पाहू शकतात या GRमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामासाठी जे काही बियाणे तसेच इतर अनुषंगिक बाबीच्या खर्चासाठी विशेष मदत पॅकेज या अंतर्गत प्रत्येकी 10,000 हेक्टरी याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत किंवा अर्थसहाय्य ही शासन निर्णय झालेला आहे, आपण पाहू शकतात. आता आपण डायरेक्ट कुठल्या जिल्ह्याला किती निधी भेटलेला आहे, त्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे ह्याविषयी माहिती पाहूयात. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकतात हे विदर्भातील जे काही 10 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांविषयी माहिती पाहूयात. हा निधी सर्वप्रथम मी सांगतो, हा निधी लाखामध्ये दिलेला आहे. निधी जर मोठा असेल तर त्याला मी कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगेन, जेणेकरून तुम्हालाही सोपं जाईल आणि मलाही सांगण्यास सोपं जाईल. आपण पाहू शकतात सर्वप्रथम नागपूर या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण पाहू शकतात. इथील बाधित क्षेत्र हेक्टर आहे, प्रस्तावाचा दिनांक आहे, कालावधी ही सर्व डिटेल आहे. आपल्या माहितीसाठी आपण फक्त नागपूर आपण जिल्हा पाहूयात, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि निधी पाहूयात. आपण नागपूर या जिल्ह्याविषयी माहिती पाहता नागपूर येथील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 1,12,900, म्हणजेच नागपूर जिल्ह्यातील 1,12,900 शेतकऱ्यांना 92.81 कोटी इतका निधी भेटणार आहे. हा निधी लाखामध्ये दिलेला आहे. निधी मोठा असल्याकारणाने मी तुम्हाला कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगेल. जिथं छोटा असेल तो ते लाखातच सांगेल आणि मोठा असेल तिथे कोटीत करून सांगेल. आता आपण पाहूयात भंडारा या जिल्ह्याविषयी माहिती. भंडारा या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 27,302 आणि या शेतकऱ्यांना भेटणार आहेत 9.04 कोटी. गोंदिया जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 6,755 आणि ह्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत 2.56 कोटी. चंद्रपूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 1,25,603 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 110.30 कोटी इतका निधी. आता आपण गडचिरोली या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. गडचिरोली या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 24,009 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 13.26 कोटी इतका निधी. आता आपण अमरावती या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. अमरावती या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण पाहिली तर ती आहे 2,24,915 आणि या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत 186.90 कोटी इतका निधी भेटणार आहे. आपण आता अकोला जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. अकोला या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 3,56,229 इतकी आणि या सर्व बाधित शेतकऱ्यांना मिळणार आहे 323.49 कोटी इतका निधी. आता यवतमाळ या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 5,23,345 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 338.15 कोटी. आता बुलढाणा या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 6,85,338 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहे 610.57 कोटी इतका निधी. आता वाशिम या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण पाहिली तर ती आहे 2,96,618 आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत 275.30 कोटी. अशा प्रकारे वरील 10 जिल्ह्यांना जवळपास 2262 कोटी 43,39,000 इतका निधी भेटणार आहेत. हे आपण वरील सर्व बाधित जिल्हे पाहिले, बाधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या पाहिली आणि त्यांना भेटणारी रक्कम ही पाहिली. आता आपण पाहूयात ही रक्कम कशी भेटणार. तर सर्व शेतकरी बांधवांनो, यापूर्वी महाराष्ट्रभर जी काही अतिवृष्टी झालेली आहे आणि पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे, या सर्व शेतकरी बांधवांना यापूर्वी ही मदत देण्यात आलेली आहे आणि ही मदत आहे ती अतिरिक्त मदत आहे जी रब्बी हंगामासाठी प्रत्येकी 10,000 हेक्टर याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. आणि ही रक्कम सुरुवातीला जी रक्कम आलेली आहे, जी अतिवृष्टीची रक्कम आलेली आहे त्याच अकाउंटला रक्कम येईल. आणि जर काही ह्यामध्ये काही नवीन शेतकरी ॲड होऊ शकतात, असे पण काही नवीन शेतकरी ह्यामध्ये ॲड होऊ शकतात की ज्यांना यापूर्वी रक्कम मिळालेली नाही, परंतु आता ही रब्बीची त्यांना रक्कम मिळू शकते.
आणि ही सर्व रक्कम जी काय आपली ॲग्रीस्टॅकला जी नोंद केलेले फार्मर ID काढलेले शेतकरी आहेत त्यांच्या अकाउंटला थेट येतील आणि ज्यांनी फार्मर ID काढलेला नाही किंवा ॲग्रीस्टॅकला नोंदणी केलेली नाही परंतु ज्यांनी KYC करून घेतलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या थेट अकाउंटला डायरेक्ट बेनिफिट DBT through पैसे येणार आहेत. आणि ही रक्कम जी आहे आता हा निधी मंजूर झालेला आहे. काही दिवसांमध्ये, पुढील काही दिवसांमध्ये हा निधी त्यांच्या सर्व शेतकऱ्यांच्या ह्या वरील जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटला येईल अशी माहिती समोर येत आहे. अशाच प्रकारचे महाराष्ट्र शासनाचे सर्व नवीन नवीन GR, सर्व नवीन नवीन योजना, सर्व नवीन नवीन अपडेट्स आणि सर्व नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. मित्रांनो आणि सर्व माझ्या लाडक्या शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला तर तुम्ही तुमच्या सर्व शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्व आपल्या ह्या विदर्भातील बांधवांना हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याविषयी माहिती होईल अशी मी विनंती करतो. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.